नमस्कार, मी Swanand Joshi, Foodlife with Swanand तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक कैरीपासून चटपटीत रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे कैरीचं सार. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, फार कमी इंग्रेडियंट्स आहेत आणि एकदम चटपटीत लागते. तुम्ही हे भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता, इव्हन नुसतं सुद्धा तुम्ही पिऊ शकता. तर चला आपण साहित्य बघूया. सगळ्यात पहिले आपल्याला सार ज्याच्यात करायचं आहे ते पातेलं आपण घेणार आहोत. मी ह्याच्यात करणार आहे. ह्याच्यात घालूया आपण. इथे मी कच्ची कैरी एक शिट्टी काढून त्याचा पल्प काढून घेतलाय, तो आपण ह्याच्यात घालूया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा पल्प मिक्सरला पण फिरवू शकता, म्हणजे तो एकदम प्लेन होतो. त्याच्यात मी घालणार आहे नारळाचं दूध. इथे मी एक वाटी नारळाचं दूध घेतलंय, ते आपण ह्याच्यात घालूया. आणि त्याचबरोबर मी याच्यात घालणार आहे गूळ. चवीप्रमाणे गूळ घालायचा आहे आपल्याला ह्याच्यात. साधारण एक अर्धी वाटी तरी घालूया, कारण कैरी आंबट असते त्यामुळे गूळ जास्त लागतो. लागला तर आपण थोडा आणखी नंतर वाढवूया. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यातला गूळ जो आहे तो आपल्याला ह्या दुधात विरघळवून घ्यायचा आहे. तुम्ही हे हाताने पण करू शकता, हाताने गूळ पटकन विरघळतो. इथे तुम्ही गुळाची पावडर सुद्धा वापरू शकता, जेणेकरून आपल्याला हे खूप वेळ त्यातला गूळ विरघळवत बसायला लागणार नाही. आपला गूळ इथे विरघळला आहे सगळा. आता मी याच्यात पाणी घालणार आहे. तर मी आपल्या दुधाच्याच भांड्यात पाणी घातलंय, साधारण एक वाटीभर पाणी घेतलंय. तुम्हाला किती लोकांसाठी करायचंय त्याच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त हे करू शकता. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. एक चमचाभर मीठ घातलंय मी ह्याच्यात. आणि आता आपल्याला ह्याला पळी फोडणी द्यायची आहे. सो पळी फोडणीसाठी आपण तेल गरम करून घेऊया. मी पळी घेतली.
गॅस लहान करायचा आहे. चमचाभर तेल आपण ह्याच्यात घेऊया. खूप जास्त तेल घ्यायचं नाही, तेल तापू द्यायचं. तुम्ही तेल तापत ठेवलंय, आपल्याला एक चमचाभरच तेल घ्यायचंय, खूप तेल याच्यात घ्यायचं नाहीये. तेल आपलं तापलं आपण त्याच्यात मोहरी घालणार आहोत. तापायला हवंय तेल आधी. आपली मोहरी इथे तडतडायला लागली. मी गॅस बंद करणार आहे. आपण थोडीशी मोहरी घालूया. त्याचबरोबर थोडंसं जिरं घालायचं आहे आपल्याला ह्याच्यात. एक पाव चमचा आपण ह्याच्यात घालणार आहोत हळद, सॉरी हिंग. एक अर्धा चमचा हळद घालूया आणि एक चमचा भरून आपण घालणार आहोत लाल तिखट. ही फोडणी आपण मिक्स करून घेऊया आणि आता ही आपल्याला या सारणात ओतायची. मस्त वास सुटला ह्याचा. हे छान ढवळून घ्यायचं. आता आपण ह्याला गरम करायला ठेवूया. ह्याला आपल्याला फक्त कोमट करायचं आहे, उकळवायचं नाहीये, कारण आपण ह्याच्यात नारळाच्या दुधाचा वापर केलाय. जर आपण ह्याला खूप गरम केलं तर नारळाचं दूध फाटू शकेल, त्यामुळे फक्त कोमट करणार आहोत. आपल्याला हे कोमटच प्यायचं असतं, खूप गरम करायचं नाही आपल्याला. एक दोन मिनिटं आपण फक्त ह्याला कोमट करून घेऊया. आपलं सार इथे कोमट झालंय. मी गॅस बंद करतो. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच झटपटीत नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला मिळतील. धन्यवाद.